राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडण वाज मराठीचे निम ब्राह्मणी खातोजी. कंचा काळ भी करू द्या माझे, आमदा बाराने ढासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीवन तुमच्या पायी वाहतो जी. झुंजा म्हणती तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निगत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निगत वारगात कान भाळा भरी, शिवबा नाव गाजती.
अशीच दर
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मागू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मागू उफानल रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतो जी. झुंजा मंदी तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राजल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. राजल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजेजी. निघत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंका बाजेजी. राजल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजेजी. निघत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज नाव गाजेजी. हा.
अशीच दर.
छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी साजरी करण्यात आली. खांदा कॉलनी सेक्टर आठ येथे देखील परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधन शाहीर सीमा पाटील यांचा पोवाडा तसेच कलापथक यांच्या शाहीर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने महाराजांच्या जीवनावरील इतिहास गाणी व पोवाड्याच्या माध्यमातून सादर करण्यात आला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे मॅडम या उपस्थित होत्या, जिथे त्यांनी देखील या कलाप्रेमींच्या सादरीकरणाची प्रशंसा केली. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांना सायबर सेल या गुन्ह्यापासून कसे सावध राहावे यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले.
आणि त्याच वेळेस आपण ओ टी पी देताना आपली सगळी माहिती त्यांना मिळली जाते आणि आपलं अकाउंट हॅक केलं जातं. याबरोबर बऱ्याच वेळेस अशा घटना होतात. आता दोन तीन दिवसापूर्वी एक घटना घडली आहे, तुम्ही पेपरला वाचली असेल नसेल मला माहीत नाही. आपलं जे अटल सेतू आहे तिथं एका शिक्षकांनी आत्महत्या केली.
आत्महत्या केली, हा सेक्स्टॉर्शनचा बळी आहे. सेक्स्टॉर्शन म्हणजे तुम्हाला फेसबुकवरनं किंवा व्हॉट्सअपवरनं एक रिक्वेस्ट पाठवली जाते. समोरच्या अपोजिट सेक्सचे व्यक्ती असतो, म्हणजे लेडीज असेल, याच्यात असं नाही की फक्त जेंट्सच बळी पडतो, लेडीज देखील बळी पडतो. अपोजिट सेक्सकडनं आपल्याला रिक्वेस्ट असतील, जेंट्स असेल तर त्याला समोरून महिला असतील. शक्यतो हे कॉल व्हिडिओ कॉलवर असतात. हे कॉल झाल्याच्या नंतर तुमची अशी इतकी घनिष्ठ मैत्री होती, त्या घनिष्ठ मैत्रीमध्ये मग ती व्यक्ती हळूहळू समोरच्या व्यक्ती तुमचं अश्लील बोलणं चालू होतं. अश्लील बोलण्याचं नंतर कधी व्हिडिओमध्ये म्हणजे न्यूड होण्यामध्ये तुम्ही पूर्ण कपडे काढून ह्या प्रकाराने किंवा नाही पूर्ण कपडे काढले तर तुमचे प्रायव्हेट अवयव एकमेकांना दाखवण्यापर्यंत मजल जाते. आणि त्याचबरोबर समोरची व्यक्ती आपल्याला वाटतं की त्याचा व्हिडिओ कॉल चालू आहे, आपला चालू आहे, परंतु समोरच्या व्यक्तीच्या मागं पूर्ण टीम असते आणि ते शूटिंग करत असतात. आणि हे एकदा व्हिडिओ काढला की ते तुम्हाला नंतर पाठवून देतात. आणि जेव्हा तुम्ही एखादी लिंक शेअर करतात किंवा ऍक्सेप्ट करतात तेव्हा तुम्हाला आपल्याला येतं बघा, कुठलाही ऍप आपण ओपन करतो, आपल्या याच्यात डाउनलोड करतो, त्याच्यात आपण अलाव अलाव करत जातो. कधी वाचला का तुम्ही? फोटो अलाउड, नंबर्स अलाउड करतोत ना? करतोत का? हा, मग यामध्ये आपली सगळी माहिती समोरच्याला गेलेली असते आणि ह्या माहितीचा तो फायदा घेतो. आणि आपल्याला बऱ्याच जणांना सवय आहे. सवय म्हणजे माझ्या देखील मोबाईलमध्ये काही नंबर फादरनी सेव्ह आहेत, काही नंबर आईनी सेव्ह आहेत, काही नंबर हजबंडनी सेव्ह आहेत, बरोबर आहे? आपल्याला आपण नावं टाकण्यापेक्षा त्या कोणत्या उद्देशाने टाकतो की इन केस रस्त्याला माझी काही घटना झाली, दुर्घटना झाली तर समोरच्याला हा प्रश्न नको पडायला की यांच्यातल्या कोणाला संपर्क साधायचा, म्हणून आपण ह्या नावाने भाऊ, दादा अशा नावाने सेव्ह करतो. आणि समोरच्या व्यक्तीकडे आपले सगळे नंबर गेलेले असतात नावानिशी, मग तो आपल्याला ब्लॅकमेल करायला लागतो. सुरुवातीला तो तुमच्याकडे पैशाची मागणी करतो, आपण त्याला असं आपण गृहीत धरतो की तो काय करणार आहे. नंतर तो व्हिडिओ आपल्याला पाठवतो, आपल्या एखाद्या नातेवाईकाला पाठवला जातो आणि मग आपल्याला खात्री पडते की आता हा आपली समाजामध्ये बेआबरू करणार आहे, मग आपण त्याची मागणी पूर्ण करत जातो. लाखो रुपये लोक घालवतात, लाख, दोन लाख, पाच लाख, याच्यावर समोरच्याचं समाधान होत नाही. जेव्हा मागणी कंट्रोलच्या बाहेर जाते तेव्हा तो एक तर सुसाईडला जवळ करतो, नाही तर पोलीस स्टेशनला करतो. मित्रांनो, असं काही कॉल आला आपल्या ओळखीच्या शिवाय कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करू नका. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, कोणाची ऍक्सेप्ट करू नका. हे केलं तर आपण स्वतःचा बचाव करू शकतो. याचबरोबर तुम्हाला केवायसी मागितली जाते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कुठली बँक, कुठलंही ऑफिस केवायसी आपल्याला ऑनलाईन मागत नाही आणि आपलं व्हेरिफिकेशन करत नाही. हा, त्या बँकेचा मॅनेजर आणि तुमचे खूप चांगले रिलेशन असतील पर्सनल, तरच तो तुम्हाला यायला नको म्हणून तेवढं मागेल, परंतु तुमच्याकडे त्याचा नंबर असतो, त्याच्याकडे तुमचा नंबर सेव्ह असतो. अशाच व्यक्ती नाही करा. परंतु कुठली बँक, कुठलाही कर्मचारी आपल्याला केवायसी मागत नाही. आपण ती दिली की ती फ्रॉड व्यक्तीला जाते, तो आपल्या त्याच्यावर सिम काढतो, इव्हन आपल्या बँक अकाउंट देखील काढतो. आणि जेव्हा आम्ही एखाद्या फ्रॉडमध्ये लोक शोधत जातो, हे ऑनलाईनला आपल्याला जेव्हा फ्रॉड होतात, कुठल्याही प्रकारचे असो, सेक्स्टॉर्शन असो तुमचं, त्याच्यानंतर मॉर्फिंग केलेलं असेल. मॉर्फिंग म्हणजे तुम्ही जेव्हा अलाव अलाव करतात, आपल्याला आता सवय, एक वेळेस आपण जेवत नाही पण हॉटेलला गेलो की आधी सेल्फी टाकतो, त्या जेवणाच्या ताटाचा फोटो टाकतो, बरोबर ना? त्याच्याबरोबर म्हणजे सगळ्यांना आता सेल्फीची इतकी सवय झालेली आहे किंवा स्वतःच्या फॅमिलीचे फोटो वारंवार ग्रुपवर टाकायची सवय झालेली, सोशल मीडियावर टाकायची सवय झालेली. त्याचा परिणाम असा होतो की आपले फोटो जेव्हा आपण असे ॲप डाउनलोड करतो, लिंक डाउनलोड करतो, त्यांना आपले फोन फोटो अलाउड म्हणून आपले व्हिडिओ फोटो सर्व त्यांना शेअर केलं जातं, त्यांना त्याचं ॲक्सेप्टन्स भेटतं. यामध्ये ते आपले फोटो मॉर्फ करतात, म्हणजे गळ्यापर्यंतचा जो चेहरा असतो तो आपला असतो, खालचे शरीर असतो तो दुसऱ्याचा असतो. आणि अशा प्रकारचे फोटो ते शेअर करतात, ते व्हिडिओ शेअर केले जातात आणि मग आपल्याला ब्लॅकमेल केलं जातं. त्यामुळे मैत्रिणींनो, आपल्याला आवश्यक असेल तेवढेच ॲप आपण डाउनलोड करा. जर का ओळखीच्या व्यक्तीकडून लिंक आलेली आहे, ती ऑफिशियल आहे नाही याची खात्री करा आणि मगच तुमची माहिती.
संस्थेच्या माध्यमातून गेल्या सहा सात वर्षापासून शिवजयंती साजरी केली जाते. आज या ठिकाणी शिवजयंती दिनी शाहिरा सीमा पाटील तसेच जाॅनी मोरे संगीतकार यांचा शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता पोवाडा. त्यासाठी खांदा कॉलनीकरांनी उत्कृष्ट मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. जयंती बघण्यासाठी खूप लोक या ठिकाणी हजर होते आणि ह्या जयंतीच्या माध्यमातून मी परिवर्तन संस्थेच्या वतीने सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळे कित्येक वर्षापासून या कार्यक्रमाचं शिस्तबद्ध आयोजन केलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
गेल्या सात वर्षापासून ह्या शिवजयंतीचं आयोजन केलं जातं. महाराष्ट्रातले प्रसिद्ध कलावंत या ठिकाणी खांदा कॉलनीमध्ये आम्ही बोलवतो आणि खांदा कॉलनीकर त्याच्यासाठी खूप प्रचंड प्रतिसाद देतात जयंतीला.
सर, विविध कार्यक्रम आपल्या परिवर्तन संस्थेच्या माध्यमातून राबवले जातात. आज हा शिव शिवजयंतीच्या निमित्ताने जो काही आपला इतिहास आहे तो इतिहास जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो इतिहास येणाऱ्या पिढीला कळला पाहिजे. दरवर्षी गड किल्ल्यांचं आपल्या सर्वांनी आपल्या मुलांना, आपल्या येणाऱ्या पिढीला गड किल्ल्यांचं प्रत्येक गडाचा इतिहास, प्रत्येक गडाचा इतिहास आहे तो आपल्या सगळ्या येणाऱ्या पिढीला, मुलांना सांगितला पाहिजे आणि अशी जीवनज्योती इथून पुढे सर्वांनी साजरी केली पाहिजे.
शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तोच आनंद आणि हा उत्सव या खांदा कॉलनीच्या लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी आमचे परिवर्तन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि आझाद कामगार संघटनेचे अध्यक्ष, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष पनवेल तालुका प्रवक्ते आणि महानगरपालिकेचे कार्याध्यक्ष आणि आमचे सर्वांचे लाडके मित्र हा मोठा उत्सव या खांदा कॉलनीमध्ये साजरा करत आहे. लोकांना या शिवजयंतीबद्दल एक आदर आणि एक विश्वास निर्माण व्हावा आणि शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयात आणि प्रत्येकाच्या मस्तकात जाण्यासाठी हा त्यांचा छोटेखानी का प्रयत्न असून आज या ठिकाणी खांदा कॉलनीने या कार्यक्रमाला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि महादेव वाघमारे नुसते कार्यक्रम आयोजित करत नाही, तर ते सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर या खांदा कॉलनीच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी दिवस रात्र त्यासाठी प्रयत्न करत असतात. आज आपल्याला माहिती आहे, पनवेल महापालिकेचा जो प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा आजही गाजत आहे तो हायकोर्टाच्या लेवलला, सुप्रीम कोर्टाच्या लेवलला जर कोण घेऊन गेले असतील ते आमचे मित्र महादेव वाघमारे आहेत. त्याचबरोबर रस्त्या खांदा कॉलनीच्या अनेक समस्या आहेत, खड्डे आहेत, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी.
Vaartankan bureau report, Khanda colony.